श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवर. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार, कालाष्टमी. भगवान शिवाचे शिवपुराणानुसार तुमचे कष्ट संपवणारे महा उपाय आणि सेवा. शिवपुराण हे अठरा पुराणापैकी एक पुराण असून ज्यात शिवलिंगाच्या उत्पत्तीशी आणि शिव शक्तीशी संबंधित कथा, सेवा, उपाय आहेत, ज्यात आपण भगवान शिवशंकरांच्या लीला, उपासना, नियम हे समाविष्ट आहेत. ज्यांना ज्यांना शिवपुराण ऐकून शिवलोकात स्थान मिळाले, शिवपुराणाचे महत्त्व वर्णनही याच कथामध्ये आढळते. या शिवपुराणानुसारच तसेच आध्यात्मिक पुराणानुसार आज आपण काल अष्टमीचे काही कामे व उपाय पाहणार आहोत. बघा, आपण भगवान शिवाची मनोभावे पूजा करतो, भगवान शिवाला जल अर्पण करतो. महादेवाची अनन्य कृपा सर्व शिवभक्तांवर नेहमी बनवून राहावी. जेव्हा जेव्हा आपल्याला शिवालयात जाण्यास वेळ मिळतो तेव्हा तेव्हा आपण भगवान शिवाची पूजा करतो. तर आपण हे काही काल अष्टमीचे उपाय, सेवा आणि काही कामे भगवान शिवाच्या समोर बसून जरूर करावेत. आपण आपल्या जीवनात काय करत आहोत या गोष्टीवर ध्यान देत बसू नका. तुमच्या कलियुगात आपली समस्या अशी झाली आहे की आपण लोकांच्या भक्तीकडे बघून बदलाव आणतो, पण शिद शिवतत्व हे सांगते की भक्ती, ध्यान, चिंतन तर स्वयं जीवनामध्ये बदलाव आणत असते. तर आपण काय बदलाव आणणार? आपण कार्यामध्ये बदलाव आणू शकतो, पण शक भक्तीमध्ये भेदभाव आणू शकत नाही. तर सर्व शिवभक्तांनी आपण कोणाकडेही बघून आपल्या भक्तीत बदलाव आणू नये. आपण आपल्या दिशेने चालत राहावे. जेवढ्या सरळतेने, जेवढे सहजपणे आपण शिवाचे पूजन कराल तर भोलेनाथाला खूप प्रसन्नता वाटेल. तर बघा, प्रत्येक शिवभक्त हा जल अर्पण करत असतो, भगवान शिवाची विधिवत पूजा करत असतो. तर जल अर्पण करून झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर प्रथम आपल्याला भगवान शिवाचे ध्यानात मग्न करायचे आहे, ध्यान करायचे आहे. हे काम खूप थोडेफार शिवभक्त करतात. काही लोकांना इतकी घाई असते की जल अर्पण केले की लगेचच निघून जातात. तर आपले महादेवावर प्रेम आहे, भक्ती आहे, विश्वास आहे, तर आपल्याकडे त्यांच्यासाठी दोन मिनिटाची वेळ नाही, नाही का? तर आपण आपल्या संसारासाठी चोवीस तासाची वेळ देतो, पण आपण बाबांसाठी दोन मिनिट देऊ शकत नाही का? तर केवळ दोन मिनिट आपण भगवान शिवावर जल अर्पण केल्यानंतर, शिवपूजा केल्यानंतर, बाबाचा शृंगार केल्यानंतर आपल्याला फक्त दोन मिनिट त्यांचे ध्यान, नामस्मरण, चिंतन करायचे आहे.
भगवान शिवाच्या सर्वात मोठ्या भक्तीचे चिन्ह आपल्याला भक्तीत उतरवत उतरवतो तो म्हणजे ध्यान. आपण भगवाचे भगवान शिवाचे ध्यान करतो, थोडा वेळ मग्न होतो, शिवाचे चिंतन करतो. आपल्यापाशी मंत्र असेल तर आपण त्या मंत्राचा शिवापाशी बसून मनात जप करतो. मानसिक जप हा सर्वात श्रेष्ठ जप सांगितला जातो. त्यामुळे आपण आपली पूजा करून थोडा वेळ मंदिरात गर्दी असेल तर एका बाजूला बसून थोडा वेळ ध्यान करावे. मनात असा मंत्र जाप करावा की तो कोणालाही ऐकू गेला नाही पाहिजे. ध्यान करण्याचा अर्थ म्हणजे भगवंतासोबत बोलणे, चिंतन करणे हे पहिले काम आहे. त्यानंतर साष्टांग प्रणाम. सा साष्टांग प्रणामाची खूप मोठी महिमा आहे. लोकांना दंडवत करायला लाज वाटते, पण शास्त्र सांगते की ज्यांनी स्वतःला शिवासमोर समर्पित केले तर महादेव त्या व्यक्तीला कोणासमोर झुकू देत नाही. आपले आठ अंग जेव्हा पृथ्वीवर लागतात तर अष्टमूर्तीच्या माध्यमातून आपल्यावरती अनंत कृपा होते. आपण आत्तापर्यंत गुडघे टेकून प्रणाम करत होतो तर आज अजून एक पुढे घेऊन साष्टांग प्रणाम करावे. आपण माथा, नाक थोडा वेळ पृथ्वीवर लावावे. शास्त्र सांगते की जे जो भक्त भगवंताला साष्टांग प्रणाम करतो त्याला इतके फळ मिळते की त्याला अनेक यज्ञ केल्याचे जे फळ मिळत नाही ते मात्र शिवाला दंडवत प्रणाम केल्याने मिळते. दंडवत करण्याचा अर्थ आहे बाबाला समर्पित करून देणे. हे झाले दुसरे काम. तिसरे काम म्हणजे आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एक दिवा जरूर प्रज्वलित करावा. तुपाचा दिवा लावा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. शास्त्र असे सांगते की जो भक्त भगवान शिवाला दीपदान करतो त्याच्या कुळामध्ये कधीच अंधकार अंधार येत नाही. जो भगवान शिवाच्या जवळ दीपदान करतो तो बिना प्रयत्न करता तारून जातो. एवढी कृपा महादेवाची राहते. जसे कार्तिक महिन्यात दीपदान केले जाते तसेच प्रत्येक क्षण महादेवाचे भक्त जेव्हा शिवालयात पोचतो तर दीपदान जरूर करावे. हजार पूजांचे फळ एका छोट्याशा दीपामध्ये आहे. शास्त्र सांगते की आपला मुलगा जेवढ्या वयाचा आहे तेवढे दिवे शिवालयामध्ये लावून दीपदान करण्याची प्रथा आहे. असे केल्याने त्या मुलाच्या आयुष्यामध्ये दृढ इच्छा पाहिजे तेवढे भगवान शिवाच्या आशीर्वादाने प्राप्त होते. त्यानंतरचे काम म्हणजे भावसमर्पण. आपण आपल्या संसारामध्ये अनेक गोष्टी समर्पित करतो, पण मुख्य गोष्ट आहे भगवान शिवाप्रती भाव समर्पित करणे. समर्पण करणे म्हणजे भगवान आपण भगवंताला आपले मानणे. मी शिवाचा आहे, शिव माझे आहे, तर हे मानले तर भगवान शिव आपले प्रत्येक चिंता, आपले प्रत्येक दुःख ते आपले बनवतात, आपल्या प्रत्येक भाव ते आपले बनवतात. तर महादेवाने सगळे आपल्यासाठी बनवले आहे.
तर आपल्याला चिंता करायची आवश्यकता काय? जेव्हा आपण शिवालयातून बाहेर निघणार तेव्हा एक वेळेस एवढे जरूर बोलावे जावे की बाबा भोलेनाथ, मी तुमचा आहे आणि तुम्ही माझे आहेत. आता उपाय नंबर एक, अष्टमी दिवशी एकाक्षी नारळाने माता लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे धनाची देवी म्हणजे लक्ष्मीला एकाक्षीला नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तर हा नारळ तुम्ही घरच्या लक्ष्मीला अर्पण केला तरी सुद्धा चालेल, कारण आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. तर माता लक्ष्मीच्या आगमनासाठी आणि प्राप्तीसाठी हा उपाय नक्की करा. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. तुमची कोणती इच्छा असो, मनातील इच्छा पूर्ण होते व लवकरात लवकर अखंड लक्ष्मी आणि वैभव प्राप्त होतो. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी तसेच लक्ष्मी प्राप्ती अवश्य होते. दोन, काल अष्टमी दिवशी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पट मनोभावे पठण करा आणि पठण केल्यानंतर एक अतिशय महत्त्वाचे प्रभावशाली स्तोत्र आहे हे की याचे पठण केल्याने घरात आनंद समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होतात, धनप्राप्ती होण्यास मदत मिळते. या स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मी अपार कृपा प्राप्त करते. तीन, आध्यात्मिक पुराणानुसार माता जगतजननी जगदंबा पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी अष्टमीचा दिवस खूप खास मानला जातो. अनेक वेळा नियमानुसार विधिवत पूजा करूनही माता भगवतीचा आशीर्वाद मिळवला जातो. अष्टमीच्या विशेष दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या दुःखापासून मुक्ती मिळवायची असेल तर अष्टमीच्या दिवशी माता जगज्जननी जगदंबा माता पार्वतीला हिरव्या कपड्यात छोटी विलायची दान करा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर येणारे सर्व संकट दूर होतात. तर तुम्हाला या दिवसात करायला जमत नसेल तर महाअष्टमीच्या दिवशी आवर्जून हा उपाय करावा. या दिवशी हा उपाय केल्याने व्यक्तीवर येणारे सर्व संकटे दूर होतात आणि नवीन नोकरीची संधीसुद्धा उपलब्ध होते. चार, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप दुःख आहे, पैशाची कमतरता आहे, तुम्हाला स्वतःला खाण्यासाठी सुद्धा अपूर्ण पडत असेल तर काल अष्टमी आहे, भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन माझ्या भोलेनाथाची मनोभावे विधिपूर्वक सर्व पूजा करावी, शृंगार करावा. प्रथम जे काही साहित्य तुम्ही घेऊन गेला आहात जर अर्पण करावे, ज्याला विशेष इबीत, रोली, चंदन हा सर्व शृंगार करावा. जे काही तुम्ही मनोभावे अर्पण करत असतात ते करावे. त्यानंतर माता जगज्जननी जगदंबा माता पार्वतीच्या हस्तकमलच्या ठिकाणी एक बेलपत्र आणि सात शमीपत्र मनोभावे स्पर्श करून बाबा भोलेनाथांना समर्पित करावे. असे म्हणतात की माता जगज्जननी जगदंबा माता पार्वती भगवान भोलेनाथांना योगनिद्रेतून सांगतात, भगवान आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पाच. दोन हिरवी विलायची त्यावर चिमूटभर हळदीची पेस्ट करून लावावी. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे दोन दिवे तयार करून त्यामध्ये तूप घालून तुम तसेच थोडेसे काळे तीळ टाकून श्री गणेश गणेशाच्या मूर्तीसमोर तो एक दिवा प्रज्वलित करावा. त्याच्यामध्ये हळदीची पेस्ट लावावी. एक वेलची टाकून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करावा. जप करत असताना मनामध्ये ऋणमुक्तीसाठी गणेशाला प्रार्थना करावी. त्यानंतर तुळशीच्या कुंडीमध्ये लहान होल पाडून त्याच्यामध्ये हळदीची पेस्ट लावावी. दुसरी विलायची पुरावी. त्याच्यावर तो दुसरा कणकेचा दिवा प्रज्वलित करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः एकशे आठ वेळा जप करावा. मनोभावे श्रद्धेने विधिपूर्वक तो जप करावा. त्यानंतर मातेकडून ऐश्वर समृद्धीसाठी मनापासून प्रार्थना करावी. नंबर सहा. एखाद्या व्यक्तीचे लग्न होत नसेल, विवाह जमण्यासाठी अनेक अडथळे येत असतील तर अष्टमी दिवशी एक लाल फूल घेऊन त्याला चंदनामध्ये बुडवावे. श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करावे. मात्र तीन महिन्यामध्ये त्या व्यक्तीचे लग्न जमते. सात. जर तुम्हाला कोणी सांगितले की तुमच्या किस्मतमध्ये सुख नाही, धक्के खाणे लिहिलेले आहे, दुःख लिहिलेले आहे, तर हे ऐकून घ्यावे आणि रात्री बेलपत्राच्या मधल्या पानावर शुद्ध गाईचे दूध कुठे मिळाले तर सकाळचे दूध मिळाले तर घ्यायचे. सकाळचे दूध बेलपत्राच्या मधल्या पानाला थोडेसे दूध लावावे आणि थोडं खालील दूध लावावे आणि खालच्या दोन्ही पानावर गाईचे तूप लावावे आणि भगवान शिवाच्या शिवलिंगावर कोणत्याही सोमवारच्या अष्टमी दिवशी शिवलिंगावर ते बेलपत्र समर्पित करावे. तर कितीही दुःख तुमच्या आसपास असेल तर सुखाची अनुभूती येईल. आठ. अष्टमीच्या दिवशी रात्री आठ ते नऊच्या मध्ये जो व्यक्ती पिंपळापेक्षा खा पिंपळाच्या वृक्षाखाली तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावतो त्याच्या घरात कधीही संपदा र संपदाची कमी पडत नाही. तसेच बेलपत्राच्या वृक्षाखाली प्रत्येक सोमवारी सायंकाळच्या वेळी दिवा प्रज्वलित केला तर आपल्या घरात कितीही कर्ज असेल तर ते सगळे भगवान शिव आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने दूर होते. नऊ. काल अष्टमीच्या दिवशी बेलपत्रावर लाल किंवा पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहून ते बेलपत्र शिवलिंगाला अर्पण करा. हे बेलपत्र अर्पण करताना उत्तरेकडे तोंड करून बसावे आणि भगवान शिवाची पूजा केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. तसेच कालभैरवनाथ सुद्धा तुमचे सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. दहा. काल अष्टमीच्या दिवशी भगवान शिवाची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी विशेष करून भगवान शिवाला एकवीस बेलपत्रांची पाने मनोभावे अर्पण करा. या सर्व बेलांच्या पानावर चंदनाने ओम असे लिहा, यांनी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. काल अष्टमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर शिवलिंगावरती काळे तिळे उडीद अर्पण करा. मंत्रोच्चार करून पूजा करा. असे केल्याने राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. या दिवशी व्रत करून भगवान शिवाची पूजा विधिवत पूर्वक केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होते. बारा. दीर्घकाळ चाललेल्या कोणत्याही समस्येवर मात करण्यासाठी काल अष्टमीच्या दिवशी एक रोटी घेऊन त्यावर तुपाच्या ऐवजी मोहरीचे तेल लावावे आणि नंतर ती रोटी काळ्या कुत्र्याला खायला द्यावी. या काळात भगवान शिवशंकराचा अवतार असणारा कालभैरव यांचे ध्यान करावे. प्रत्येक समस्येतून सुटका मिळते. तेरा. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या घरात सतत नकारात्मक ऊर्जा राहते तर अष्टमीच्या दिवशी एक लांब धागा घेऊन त्यात सात गाठी बांधून घराच्या मुख्य दरवाजावर बांधावे. चौदा. जीवनात नेहमी सुखसुविधांची आवक मिळवण्यासाठी काल अष्टमीच्या दिवशी भैरवनाथाच्या नाथाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाने भरलेला मातीचा दिवा प्रज्वलित करावा. तसेच तुमच्या जीवनात उणीव भासत असेल तर कालभैरवनाथाच्या चरणी काळा धागा अर्पण करून त्याचे ध्यान करावे. नंतर काही वेळाने हा धागा कालभैरवाच्या पायातून उचलून आपल्या उजव्या पायावर बांधावा. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व उणीव दूर होते. पंधरा. श्री अवधूतेश्वर महादेव हा भगवान शिवा शिवाचा दत्त महाराजांचा अवतार आहे. मुले शांत आणि शिस्तप्रिय बनतात, तसेच आर्थिक परिस्थिती सुधारते. अवधूतेश्वर महादेव धन आणि समृद्धीचे देवता मानले जातात. अवधूतेश्वर महादेवांच्या उपासनेमुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आर्थिक प्रगती होते. वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. नजरदोष आणि वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते आणि आरोग्य सुधारते. अवधूतेश्वर महादेव उपासनेमुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. अवधूतेश्वर महादेवांच्या उपासनेमुळे रोग त्रासापासून मुक्ती मिळते व सर्व इच्छा पूर्ण होतात. महादेवाच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात व मनशांती आणि आनंद मिळतो. शिवपिंडीजवळ बसून दोन अगरबत्ती लावाव्यात आणि एक ग्लास भरून घ्यावा. अवधूतेश्वर महादेव या मंत्राचा त्या अगरबत्ती संपेपर्यंत जाप करावा. जाप करत असताना ग्लासमधील पाण्याकडे एकटक आपल्याला पाहत जप करायचा आहे आणि त्यानंतर त्या ग्लासमधील पाण्यामध्ये थोडीशी अगरबत्तीची विभूती टाका आणि हे पाणी घरातील सर्व व्यक्ती, आजारी व्यक्ती, लहान मुलांना पिण्यासाठी द्या. बघा, भगवान अवधूतेश्वर महादेवाच्या कृपेने तुमच्या घरामध्ये शांतता आणि सकारात्मकता निर्माण होईल. मैत्रिणींनो, हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील काल अष्टमी पासून सलग एकवीस दिवस करायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम अवधूतेश्वर महादेव टाईप करा आणि लाईक करा. ओम अवधूतेश्वर महादेव, हर हर महादेव. धन्यवाद.